अहिल्यानगर शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात उभारण्यात येणाऱ्या महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्राची पाहणी मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केली आहे. अहिल्यानगर शहरातील रेल्वे स्टेशन रोडवर होणाऱ्या आरोग्य केंद्राच्या जागेची आयुक्त यशवंत डांगे यांनी पाहणी केली आहे. अहिल्यानगर शहरातील रेल्वे स्टेशन परिसरात सर्वसामान्य नागरिकांची मोठी वसाहत असून त्यांना महापालिकेच्या माध्यमातून मोफत आरोग्य सुविधा मिळाव्या याकरिता आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे आरोग्य केंद्राची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार ते मंजूर झालं असून आता लवकरच रेल्वे स्टेशन रस्त्यालगत त्याचं काम सुरू होणार असून त्या जागेची पाहणी देखील करण्यात आली असल्याची माहिती माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड यांनी दिली. तर रेल्वे स्टेशनला जोडणारे कायनेटिक चौक ते शिवनेरी चौक आणि यश पॅलेस हॉटेल ते रेल्वे स्टेशन या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असल्याने नागरिकांना येथून प्रवास करताना मोठी कसरत करावी लागतीये. तर नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील येथे उपस्थित झालाय. या भागात रेल्वे स्टेशन असल्यामुळे नागरिकांची मोठी वाहतूक आहे. तसेच माल वाहतूक गाड्या देखील याच रस्त्यावरून जात असतात. बाहेरगावाहून येणाऱ्या लोकांची संख्या देखील मोठी आहे. तरी महापालिकेनं तातडीनं या रस्त्यावरील खड्डे बुजून पॅचिंग करण्याची मागणी आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे माजी नगरसेवक दीपक खैरे यांनी केली. त्यानंतर आयुक्त डांगे यांनी तातडीने अधिकारी ठेकेदार यांना सूचना देत सांगितलं की पॅचिंगचं काम तातडीनं सुरू करून घ्यावं. याचबरोबर रेल्वे स्टेशन रस्त्यावरील अमरधाममध्ये अंत्यविधी करताना नागरिकांना मोठी अडचण निर्माण होत आहे. या ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होत असतो. यासाठी या ठिकाणी कायमस्वरूपी मसनजोगी समाजाच्या नागरिकाला या ठिकाणी ठेवण्यात यावं, जेणेकरून अंत्यविधी करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, अशी मागणी आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे करताना माजी महापौर शीला शिंदे, माजी नगरसेवक दीपक खैरे, प्रशांत गायकवाड, माजी उपमहापौर गीतांजली काळे, माजी नगरसेविका सुवर्णा जाधव आदी उपस्थित होते. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.